परभणी लोकसभा मतदारसंघातील फायनल आकडेवारी हाती आली असून कोणत्या विधानसभा मतदारसंघात किती टक्के मतदान झाले ते पाहूयात. परभणी लोकसभा मतदारसंघात एकूण 19,83,903 मतदार आहेत. 12,53,612 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये 6,77,601 पुरुष तर 5,76,009 महिलांनी मतदान केले. मतदारसंघात एकूण 63.19% मतदान झाले. परभणी विधानसभा मतदारसंघात एकूण 3,01,208 मतदार असून 1,02,493 पुरुष तर 88,083 महिलांनी मतदान केले. एकूण 1,90,576 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. परभणी विधानसभा मतदारसंघात एकूण 63.27% मतदान झाले. गंगाखेड मतदारसंघात एकूण मतदार 3,85,114, त्यामध्ये 1,33,552 पुरुष तर 1,11,518 महिलांनी सहभाग नोंदवत 2,44,071 मतदारांनी मतदान केले. मतदारसंघात 63. पाथरी मतदारसंघात 3,49,931 एकूण मतदार आहेत. 1,26,612 पुरुषांनी तर 1,07,473 महिलांनी सहभाग नोंदवला. एकूण 2,34,085 मतदारांनी मतदान केले. पाथरी विधानसभा मतदारसंघात 66.89% मतदान झाले. परतूर विधानसभा मतदारसंघात एकूण 2,92,629 मतदार आहेत. 94,712 पुरुष तर 79,350 महिलांनी सहभाग नोंदवला. एकूण 2,74,122 मतदारांनी मतदान केले. परतूर मतदारसंघात 59.50% मतदान झाले. घनसावंगी मतदारसंघात एकूण मतदार 3,07,060 मतदार आहेत. 1,03,116 पुरुषांनी तर 86,784 महिलांनी सहभाग नोंदवला असून 1,89,900 मतदारांनी मतदान केले. घनसावंगी मतदारसंघात 61.84% मतदान झाले. जिंतूर विधानसभा मतदारसंघात एकूण 3,47,959 मतदार असून 1,18,000 56 पुरुषांनी तर 1,02,801 महिलांनी मतदान केले. जिंतूर मतदारसंघात एकूण 63.47% मतदान झाले. दरम्यान परभणी लोकसभा मतदारसंघात एकूण 63.29% एवढे मतदान झाले. Bureau report, Marathwada1, Parbhani.